महाराष्ट्र राज्य आंतरविद्यापीठ रौप्य क्रीडा महोत्सव 2023-24ची शानदार सुरुवात 3 फेब्रुवारी रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तंत्रशास्त्र विद्यापीठ लोणेरे रायगड येथील भव्य पटांगणात करण्यात आली. तंत्रशास्त्र विद्यापीठ लोणेरे येथे रौप्य महोत्सवानिमित्त क्रीडा महोत्सवाचे आयोजन करण्यात आले. काल 4 फेब्रुवारीला महोत्सवातील दुसऱ्या दिवशीच्या सत्रामध्ये विविध विद्यापीठातील सामने खेळीमेळीच्या व उत्साहपूर्ण वातावरणात पार पडले. यामध्ये कबड्डी, खो खो, फुटबॉल व बुद्धिबळ या खेळांचा समावेश होता. या क्रीडा महोत्सवामध्ये सुमारे 1700 विद्यार्थी व 200 संघ व्यवस्थापक व प्रशिक्षक सहभागी झाले आहेत. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी माननीय कुलगुरू डॉक्टर कारभारी काळे, कुलसचिव डॉक्टर अरविंद किवळेकर यांच्या मार्गदर्शनाखाली अधिष्ठाता डॉक्टर SS Nalbalwar आणि डॉक्टर सचिन पोरे, विद्यापीठाचे क्रीडा समन्वयक डॉक्टर शिवाजी कराड, प्राध्यापक बालाजी पुलचवाड, प्राध्यापक जाधव काळसेकर आणि क्रीडा विभागातील सर्व सहसमन्वयक आणि कर्मचारी तसेच विविध समित्यांचे समन्वयक आणि सदस्य तथा कुलगुरू व कुलसचिव कार्यालयातील सर्व कर्मचारी यांनी अथक परिश्रम घेतले.